तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही ॲड आहे महानिर्मितीची, जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी आयटीआय केलेला आहे आणि असे विद्यार्थी जर आपले सबस्क्रायबर असतील आणि त्यांना जर या नोटिफिकेशनमध्ये, या भरतीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण याची डिटेल नोटिफिकेशन अपलोड करणार आहोत. ही एक तुम्हाला प्राथमिक माहिती यामध्ये मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर यामध्ये बघा, महानिर्मितीच्या जागा आहेत यामध्ये आणि फॉर्म तुम्हाला कसा करायचा आहे तर पदाची सरळ सेवा भरती आहे. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे आणि यामध्ये संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु प्राथमिक माहितीमध्ये आपण यामध्ये काय डिटेल आहे, नेमकी पात्रता वगैरे काय मागितलेली आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यामध्ये जागेंचा जो तपशील आहे तो तपशील बघा या ठिकाणी. या ठिकाणी बघा, आरक्षणाचा विचार जर केला तर त्यांनी सांगितलेला आहे तर इथं अनुसूचित जातीच्या 52, यामध्ये 3 प्रकारच्या पोस्ट हे भरणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. यामध्ये सुरुवातीला बघा, सामान्य महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्ताव्यतिरिक्त इतर उमेदवार. दुसरा म्हणजे महानिर्मिती कंपनीचे किमान 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण केलेले उमेदवार. महानिर्मिती कंपनीचे 1 ते 4 वर्ष कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण केलेले उमेदवार. आणि शेवटचा जो एक घटक आहे यामध्ये महानिर्मिती कंपनीच्या BTR अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले कुशल प्रगत कुशल उमेदवार. तर या ठिकाणी अशा या 4 घटकामध्ये ही ॲड विभागलेली असणार आहे. आणि यामध्ये एकूण जागा आहे बघा, यामध्ये या पोस्टसाठी म्हणजे या प्रकल्पासाठी 400 जागा आहेत, त्यानंतर 160 जागा आहेत, 160 जागा आहेत, 80 जागा आहेत आणि एकूण या ठिकाणी 800 जागा असणार आहेत. हे कॅटेगरीनुसार सुद्धा यामध्ये जागा दिलेल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा जो पहिला कॉलम आहे यामध्ये अनुसूचित जाती आहे, त्यानंतर अनुसूचित जमाती आहे, विमुक्त जाती आहेत, भटक्या जाती आहेत, त्यानंतर यामध्ये विशेष मागास प्रवर्गसुद्धा आहे, इतर मागास प्रवर्ग आहे, त्यानंतर ओके विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग आणि EVS economically weaker classes, त्यानंतर आहे हा कुठला आहे तर सार्वजनिक आणि शैक्षणिक मागासवर्ग ESBC आहे, तर आणि ओपनसुद्धा या ठिकाणी जागा आहे. तर या 4 घटकामध्ये ह्या जागा विभागलेल्या असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर त्यांनी खाली काय सांगितलेलं आहे तर तंत्रज्ञ 3चे वेतन गट, ती आता याचं वेतन गट वगैरे बघू आपण. यामध्ये सुद्धा बघा, ही जी पोस्ट आहे तंत्रज्ञ पदाचे नाव आहे, यामध्ये वेतन गट आहे आणि ही श्रेणी आहे, त्यानुसार या ठिकाणी जागा आहेत. याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा एक वरचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता आणि हा खालचासुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे तुमच्या कॅटेगरीच्या कुठल्या पोस्टसाठी किती जागा आहेत हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर पुढचा विषय यामध्ये तोच आहे, याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. कॅटेगरी वाईज जागेचा तपशील यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर बघा पुढचा विषय आहे यामध्ये वेतन श्रेणी किती असणार आहे, पगार किती असणार आहे, तर 34,555 पासून 84पर्यंत यांनी पगार दिलेला आहे. ओके, तर शैक्षणिक अर्हता यांची काय आहे? तर शैक्षणिक अर्हता यांनी मागितलेलं आहे आयटीआय नियमित रेग्युलर आयटीआय कोर्स उत्तीर्ण असणं आवश्यक आहे या ठिकाणी. आणि हे सर्व तुमचे ट्रेड दिलेले आहेत. फिटर असेल, मशिनिस्ट असेल, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स असेल, इलेक्ट्रिकल्स वगैरे असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, इन्फॉर्मेशन सिस्टीम मेंटेनन्स असेल, तर या प्रकारचे हे सर्व ट्रेड आहेत. आयटीआय तुम्ही जर यामध्ये केलेला असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि नेमकं याच्या फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ही सुद्धा यामध्ये असेल कुठंतरी. वयोमर्यादा काय मागितलेलं आहे बघा, तर 1/1/2024 रोजी उमेदवारांचे वय 18पेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयांसाठी आणि EBSसाठी 5 वर्ष शिथिल आहे, म्हणजे 48 आणि 5 ते 43 वगैरेपर्यंत तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. माजी सैनिकांसाठी 45 वर्ष आहे. भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तासाठी सुद्धा या ठिकाणी मुभा देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत काय आहे? तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. ऑनलाईन तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरावा लागणार आहे. ही तुमची वेबसाईट आहे फॉर्म भरण्यासाठी. आणि यामध्ये फी किती असणार आहे? तर यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी ओपनसाठी या ठिकाणी 500 रुपये फी असणार आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी 300 रुपये फी या ठिकाणी असणार आहे. त्या कारणामुळे फीचासुद्धा हा विषय आपला क्लिअर झालेला आहे. त्यानंतर बघा 500 रुपये, 300 रुपये, ओके. आता यानंतर बघा डेट काय आहे फॉर्म भरण्याची, तर कंपनीच्या संकेतस्थळावर दिनांक 26/11/2024 पासून उपलब्ध राहील, म्हणजे या डेटपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि अंतिम दिनांक जी आहे ही 26/12 म्हणजे डिसेंबर 26 डिसेंबरपर्यंत फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरू शकता. सर्व माहिती तुम्हाला प्राथमिक जी माहिती आवश्यक असते ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्ही जर यामध्ये इंटरेस्टेड असाल, तुम्हाला जर यामध्ये फॉर्म भरायची तुमची जर यामध्ये इच्छा असेल तर तुम्ही तसे कमेंट्समध्ये सांगू शकता. तर डिटेल नोटिफिकेशन वगैरे किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही तशा कमेंट्समध्ये विचारू शकता. ओके, धन्यवाद, thank you. ITI संबंधित ही जाहिरात होती. आयटीआय जर तुम्ही केलेला असेल संबंधित ट्रेडमध्ये तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता, जागा चांगल्या आहेत. धन्यवाद.